सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो कांदा बाजारभावात तुफान वाढ झालेली असून क्विंटल मागे आठशे रुपयाने बाजारभावात परत एकदा वाढ झालेली आहे तर कुठल्या बाजार समितीमध्ये कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच या व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर आवक तीन हजार पाचशे पंच्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड आवक सातशे त्र्याण्णव क्विंटलची कमीत कमी दर चार हजार रुपये जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे सोलापूर आवक सतरा हजार चारशे छप्पन क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे पंढरपूर आवक नव्वद क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कांदा बाजार भाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याही जिल्ह्याचा समावेश केला जाईल तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान